मित्रांनो मित्रांनो दहावीतील विद्यार्थ्यांनी महत्त्वपूर्ण बातमी आहे. दहावीचा निकाल तेरा मे म्हणजे उद्या दुपारी एक वाजता लागणार आहे. तुम्ही निकाल तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून घरी बसल्या पाहू शकतात. कुठकुठली वेबसाईट आहे, कसं ज्या निकाल पाहायचा आहे, सर्व काही माहिती मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला अशाच नवनवीन सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्ही हे महाराष्ट्र राज्य माध्यमिक विद्यालय महामंडळ पुणेकडून आलेले प्रकटन पाहू शकता. इथे दिलेलं आहे, मंगळवारी दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जी आर जाहीर करण्यात येणार आहे, निकाल जाहीर करण्यात येणार आहे. आणि कुठे कुठल्या वेबसाईटवरती जाहीर करणार आहे, तर इथे एकूण नऊ वेबसाईट दिलेल्या आहेत मित्रांनो. या वेबसाईटवरती निकाल जाहीर करण्यात येणार आहे.
मित्रांनो, हे वेबसाईट पाहू शकता तुम्ही. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या मोबाईल
माध्यमातून डिस्क्रिप्शनवरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता आणि निकाल चेक करू शकतात. मित्रांनो, सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑल the best. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.